Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्व एकादशींपेक्षाही निर्जला एकादशीला अधिक महत्त्व आहे. यावर्षी निर्जला एकादशीच्या तिथीबाबत काही ठिकाणी भरपूर असा गोंधळ तयार झालेला आहे. कारण का तर ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील निर्जला एकादशीचं व्रत हे 17ला की 18 जूनला नेमकं कधी करायचं किंवा कधी धरायचं याबद्दल संभ्रम तयार झालेला आहे. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही व्रताची सुरुवात ही सूर्योदयापासून होते. अशा स्थितीत तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत हे उदयातिथीनुसार पाळलं जात असतं. या व्रताची अचूक तिथी आणि अचूक पारण करण्याची जी वेळ आहे तर त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी ही 17 जून रोजी पहाटे 4:42 सुरू होत असून ती 18 जूनला सकाळी 6:23 समाप्त होईल. उदयतिथीनुसार निर्जला एकादशीचं व्रत हे 18 जूनलाच पाळलं जाईल. निर्जला एकादशीच्या व्रताची पारणा करण्याची जी वेळ आहे म्हणजे उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती 19 जूनला तुम्ही सकाळी 7:30 वाजेपर्यंत पारण करू शकता. निर्जला एकादशीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या एकादशीला सर्वात कठीण एकादशी मानलं जातं. या एकादशीला वर्षातील 24 एकादशी पाळता येत नाही, त्यांनी निर्जला एकादशीचंच व्रत करावं असं मानलं जातं. असं केल्याने इतर एकादशींचाही लाभ मिळतात. या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा न करता उपवास करून आणि न खाता न पिता हे व्रत पाळलं जातं. याला पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी असंही म्हणतात. निर्जला एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा किंवा ओम विष्णवे नमः, ओम हुम विष्णवे नमः किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप केला तर हे आपल्याला निर्जला एकादशीचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. निर्जला एकादशीच्या दिवशी काही शुभयोग तयार होत झालेले आहेत आणि या शुभयोगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं अनेक चांगल्या पटीने आपल्याला फायदा होऊ शकतो. तर कोणकोणते शुभयोग तयार झालेले आहेत ते बघू. या एकादशीच्या दिवशी बघा, स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात मिळून 3 शुभयोग तयार झालेले आहेत. या दिवशी रात्री 9:39 शिवयोग राहील. त्यानंतर सिद्धियोग तयार होईल. सिद्धियोगानंतर बघा त्यानंतर त्रिपुष्कर योग तयार होईल आणि हे जे शुभयोग आहे या शुभयोगांमध्ये जर आपण काही उपाय केल्या तर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. घरात सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांनी त्रस्त असलेल्या लोकांसाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्री विष्णूची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते. तर इतकी महत्त्वाची ही narjala ekadashi आहे. निर्जला एकादशीचं संपूर्ण महत्त्व आपण बघितलेलं आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला जे कोणते शत्रू आहे तर ते त्रास देतात, शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, जे काही शत्रू आपल्याला त्रास देत आहे तर त्या शत्रूंचा त्रास संपवण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळ केल्यानंतर आपलं पूर्ण मन, आत्मा पवित्र होते. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट भावना किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये राहत नाही. तर तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. तुम्हाला सकाळी ज्या वेळेस तुम्ही उठणार आहात तर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे 4:30 ते 5:30. आता या काळामध्ये जर तुम्हाला आंघोळ करता येत नसेल तर तुम्ही एक सकाळी 7:30 किंवा 8 वाजेपर्यंत तुमची आंघोळ करायची आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम तुम्ही ज्या वेळेस सकाळी उठणार आहात तर तुमच्या अंथरुणावरती बसून तुम्हाला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर धरतीला नमस्कार करून आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आंघोळीसाठी पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्ही जर थंड घेतलं तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्ही गरमसुद्धा घेऊ शकता. कारण बघा, ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात यांना गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं आणि गंगा स्नानाचं जे पाणी असतं तर ते थंडच असतं, त्यामुळे थंड घेतलं तर अतिशय उत्तम, नाही तर गरमसुद्धा घेऊ शकता, काही अडचण नाही. तर त्यानंतर आता तुम्ही हे पाणी घेतलं, ह्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आहेत त्या बघा. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये 2 वेलची ठेवायची आहेत. त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद ठेवायची आहे आणि चिमूटभर त्याच्यामध्ये तुम्हाला खडे मीठ ठेवायचं आहे आणि थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्या अगोदर ह्या सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. गंगाजल जे आहे तर ते एक चमचाभर तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे की माझ्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, जे काही माझ्या जीवनामध्ये त्रास आहे तर ते सर्व संपू द्या. माझ्यावरती जो काही ग्रहदोष, माझ्या कुंडलीतील गुरु, शुक्र, शनी, रवी जे काही दोष माझ्या कुंडलीमध्ये तयार झालेले आहे तर ते सर्व दोष माझे संपून जाऊ द्या अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं. आंघोळीच्या पाण्यात टाकल्यानंतर ओम नमो नारायणा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करायचा किंवा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. प्रभू श्री रामचंद्र जे आहे तर ते भगवान विष्णूंचंच एक स्वरूप मानलं जातं, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा मंत्राचा तुम्ही जप करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमची रोजची जी काही देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर भगवान विष्णूंची सुद्धा छान पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. आता बघा, तुळशीपत्र उद्या तोडता येणार नाही, त्यामुळे आजच तुम्हाला तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहेत आणि आज तुम्ही तुळशीपत्र तोडून जे ठेवणार आहात तर ते तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे किंवा पाण्यामध्ये वगैरे ठेवू शकता, जेणेकरून ते खराब होणार नाही. तुळशीपत्र तसेही खराब होत नाही, शिळे होत नाही, पण ताजे राहतील. त्यामुळे तुम्ही ते फ्रीजमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये हे तुळशीपत्र तुम्ही ठेवू शकता आणि उद्या ते तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, संकटे, अडचणी, दोष, विघ्न आहे तर ते सर्व दूर होतील आणि त्यानंतर भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होऊन जो काही शत्रू तुम्हाला त्रास देतो आहे तर त्या शत्रूंचा सुद्धा त्रास आपला दूर होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. फक्त तुम्ही जे काही उपाय कराल, ज्या काही तुम्ही सेवा करता तर त्या फक्त तुम्ही मनाने, श्रद्धेने, भक्तिभावाने करत चला. मनामध्ये कधीही किंतु परंतु येऊन देऊ नका की मी आता हा उपाय करते, ही सेवा करते, त्याचा फायदा हा मला होईल का की नाही होणार, याबद्दल मनामध्ये संभ्रम आणू नका. कारण ज्यावेळेस मनामध्ये आपण अशा प्रकारचे संभ्रम आणतो त्यावेळेस त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला होत नाही. त्यामुळे नक्कीच मनामध्ये भक्ती आणि विश्वास ठेवून उपाय करा, त्यावेळेस तुम्हाला त्याचे फायदे होतील. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.